बाहेर फिरल्याने चेहरा खूप काळा झाला आहे किंवा टेन्शननं खूप चेहरा काळा झाला आहे किंवा डार्क सर्कल्स आलेले आहेत चेहऱ्याला, खूप काळवटला आहे चेहरा, तर तुम्ही का नाही, मी आज तुम्हाला एक फॉर्म्युला सांगणार आहे. तुम्ही नक्की करून बघा हा फॉर्म्युला. काही साईड इफेक्ट नाही आहे ह्याचे. हळदी घ्यायची आहे 1 चमचा आणि 1 चमचा घ्यायचा आहे बेसन आणि 1 चमचा आपल्याला घ्यायचा आहे मध. तुम्हाला तर माहिती आहे तिन्ही बी हेल्दी आहे चेहऱ्याला, ह्याच्यापासून काहीही तुमच्या चेहऱ्याला नुकसान होणार नाही. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, एका भगुन्यामध्ये किंवा कशावर बी पातेल्यामध्ये वर छोट्याशा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी जी आहे ना छान अशी करपवून घ्यायची आहे, रोस्ट करून घ्यायची आहे छानपैकी आणि असं त्याला पावडर बनवून घ्यायचं आहे. तर पावडर घेतल्याच्या नंतर एका वाटीमध्ये ती काढून घ्यायची आणि वाटीमध्ये काढून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते बेसन टाकायचं आहे आणि मध टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे त्याला छान असं भाजून घे. मी परत एकदा सांगते, चेहऱ्याला कसलंच नुकसान होत नाही, उलट तुमचा चेहरा ग्लो आणि सॉफ्ट स्किन होते. मी बी ही पहिल्यांदा ट्राय करून बघितलेलं आहे. माझ्या चेहऱ्याला मी अजून कसलंच कोणचंच प्रोडक्ट वगैरे मी वापरलेला नाही आहे, तर मीही माझं स्वतःचं करून बघितलेलं आहे आणि तुम्हाला मी ही रेमेडी शेअर करीत आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये काहीही नुकसानदायक दिसत नाही आहे. तर मी हळदी आणि बेसन आणि मध ही तिन्हीचं मिश्रण करून घेणार आहे. छानपैकी ह्याची पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट केल्याच्या नंतर आता बारी आली ह्याला चेहऱ्याला लावायची. तर ह्या प्रकारे त्याला असं जसं आपण स्क्रब लावतो ना तसंच लावून घ्यायचं आहे. एक 10 ते 5 मिनिट लावायचं चेहऱ्याला, लई वेळ ठेवू नका. जर तुम्हाला आरामात लावायचं असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटंही ठेवू शकतो, पण मी तेवढा वेळ नाही ठेवलेलं. तर मी ह्या प्रकारे असं लावून घ्यायचं चेहऱ्याला आणि जिथं तुम्हाला ब्लॅकेज आहेत तिथं तुम्ही स्क्रब करू शकतो किंवा जिथं तुमचं जास्त काळवटलं आहे चेहरा तिथं तुम्ही स्क्रब करू शकतो ह्याला. आणि तुम्ही बघू शकता मी पूर्ण चेहऱ्याला लावले. जर तुम्हाला मानेला किंवा गळ्यालाही लावायचं असेल तर तुम्ही तिथंही लावू शकता. तर मी ह्याला 5 ते 6 मिनटं ठेवलेलं आहे. तर तुम्ही सर्व गळा वगैरे काळवटला असेल तर तिथेही लावू शकता तुम्ही, सगळं काळवटपणा दूर होईल. तर माझा टाईम झालेला होता म्हणून मी तोंड देऊन घेते आता छानपैकी असं. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यावरती नक्की कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती किती छान ग्लो आलेला आहे आणि स्किन बी माझी खूप सॉफ्ट सॉफ्ट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता पहिल्यांदा चेहरा कसा होता आणि आता चेहरा कसा आहे माझा. तर नक्की तुम्ही बी ट्राय करून बघा, ह्याच्यामध्ये काहीही नुकसानदायक नाही आहे. तिन्ही बी आपल्या चेहऱ्यासाठी हेल्दी आहे. ज्यांना कुणाला जर हळदीची ॲलर्जी असेल तर त्यांनी हळदी वापरू नये. आणि तुम्ही नुसतं बेसन आणि आपलं हे मध थोडं मिक्स करूनही चेहऱ्याला स्क्रब करू शकतो, त्यानं पण चेहरा खूप ग्लो होतो. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही बघू शकता माझा चेहरा किती छान आलेला आहे. घरेलू उपाय कधीही बेस्ट. तर व्हिडिओ आवडल्यावर ते नक्की लाईक करा. चलो बाय बाय.